दादा उभं राहा, दादा.
गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी आपल्या विजयी रॅलीमध्ये विरोधकावर हाबुका ठोकत दंड थोपटले आहेत. एवढेच नव्हे तर विरोधकांना आपल्या भाषणातून इशाराही दिलेला आहे.
आणि तुम्ही यापुढे माझ्या मतदारसंघामध्ये फक्त बोलून बघा, फक्त बोलून बघा. आणि माझ्या कानावर येऊ द्या, तुम्हाला जशात तसं उत्तर दिलं जाईल. आणि तुम्हाला माझ्याकडे फिरताना बॉडीगार्ड घेऊन फिरावं लागलं.
हे पठ्ठ्या वाघ एकटाच फिरतोय कुठे बी, एकटाच. मला कुणाची भीती नाही, मला कुणाचा काही प्रॉब्लेम, कारण मी एक इमानदार माणूस आहे, काम करण्याचा, जनतेचं काम करतो आणि जनता माझी कवच आहे, लक्षात ठेवा. ही जी जनता आहे ना, ही बसलेली ही जनता माझं कवच आहे आणि हेच माझे बॉडीगार्ड, हेच माझं कवच आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला बॉडीगार्डची गरज पडेल, तुम्ही बॉडीगार्ड घेऊन हिंडा, पण यापुढे या तीन तालुक्यामध्ये एकालाही तुम्ही बोलायची जर हिंमत केली तर याद राखा, लक्षात ठेवा. तुमच्या घरातून काढू, घरातून काढू रस्त्यावर तुम्हाला, तुमच्या परभणीच्या घरातून काढू तुम्हाला. ही रत्नाकर गुट्टेची ताकद आहे, बोलून बघा. तुमच्या परभणीमध्ये येऊन तुमच्या घरातून काढू तुम्हाला. तुम्ही माझ्या नादाला लागू नका, माझ्या नादाला अजिबात लागू नका. रत्नाकर गुट्टे असा माणूस आहे, कुणाच्या वाट जात नाही, कुणाच्या वाट येत नाही, कुणाला बोलत नाही, पण अंगावर वाट शिंगावर घेतल्याशिवाय राहत नाही. लक्षात ठेवा. तुम्ही धोतरे फेडता का लोकांचे? तुमचे पॅन्टी फाडायला किती वेळ लागेल? तुमचे कपडे काढायला किती वेळ लागेल? आणि ज्याला ज्याला तुम्ही सोडले, ज्याच्या जीवावर मोठे झालेत, ते परभणीमध्येच आहे, ते लक्षात ठेवा. आणि सगळं काय तुम्ही जे ज्याच्या जीवावर मोठे झालेत ना, ज्याच्या जीवावर सगळं काही केलं, त्याला कुठं जेलमध्ये घाल, कुठं कशात घाल, कुठं कशात घाल, ते मोकळे येतात आणि ते माझ्यासोबत आहे, लक्षात ठेवा. ते सगळे माझ्यासोबत आहे. तुम्ही काय इथं फिरता, ह्याच्या इथं जाय, त्याच्या इथं जाय, ह्याला धमकी दे, त्याला धमकी दे. विधानसभा निवडणूक होती म्हणून थांबलो होतो, यापुढे धमकी देऊन बघा. मी आता एकच सांगतो, ही माझी जी जनता आहे, ही जी जनता आहे, या जनतेसाठी सतत 5 वर्ष काम करताना आणि मी
अकेला शेर जंगल में घूमता है, अकेला शेर जंगल में घूमता है.
या जनतेचं ह्या 5 वर्षामध्ये असं काम करणार, या जनतेच्या या
म्हातपुरे एकदा म्हातपुरे.
मला या जनतेनं जे दिलंय त्याचं सोनं करणार. मला जे जनतेने संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं करेल. विधानसभेमध्ये तुमचे प्रश्न मांडत राहील. विधानसभेमध्ये प्रत्येक प्रश्न तुमचा मांडणार, प्रत्येक प्रश्नाचा तिथं तुमचा जे जे काय तुमचे प्रॉब्लेम ते मांडणार आणि या तीन तालुक्याचा इतका विकास करणार, इतका विकास करणार की महाराष्ट्रामध्ये एक नंबरचे तीन तालुके, महाराष्ट्रामध्ये एक नंबरचे तीन तालुके होतील, लक्षात ठेवा. आणि या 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 तिन्ही तालुक्यात जो प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम माहीत आहे मला काय प्रॉब्लेम आहे ते. ते सगळे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू. फक्त एवढंच विनंती करतो, आपण माझ्यासोबत राहा, मला सहकार्य करा.
आपण मला सहकार्य करा आणि असंच आपण मला सहकार्य करत राहाल अशी मी तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. आणि शेवटी शेवटी मी एकच उत्तर देतो तुम्हाला, माझा परिवार मला आहे, ऐका, माझा परिवार निश्चित मला आहे, पण माझ्या परिवाराचा प्यारा परिवार माझा हा परिवार, हे माझा परिवार आहे, लक्षात ठेवा. जीणं मरणं जगणं ह्या परिवारासाठी लक्षात ठेवा. या जनतेच्या एखादी डोळ्यामध्ये जर कोणाच्या जर अश्रू आले, त्या अश्रू पुसायचं काम मी करेन. प्रत्येकाच्या हृदयामध्ये घर बनवण्याचं काम मी करेन. आणि एक लक्षात ठेवा, मी तुम्हाला कधी उतून मातून जाणार नाही, कधी तुमची मान जर नजरेनं तू झुकेल कशी असे शब्द कधी बोलणार नाही, तुमची मान कधी नजरेनं झुकल असं कधी वागणार नाही, लक्षात ठेवा. चुकून चुकून असं वागणार नाही.
गुट्टे साहब तुम आगे बढ़ो.
मी एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, हा विजय माझा नाही, हा जनतेचा विजय, तुमचा विजय आहे, लक्षात ठेवा. हा तुमचा विजय आहे, हा विजय तुम्हाला मी समर्पित करतो. या तिन्ही तालुक्याला हा विजय माझा समर्पित करतो आणि यापुढचे जेही विजय आहेत ते सगळे तुम्हालाच मी समर्पित करणार आहे. आणि एक लक्षात ठेवा, तुम्हाला तुमची कधी मान शर्मीने झुकेल असं कृत्य कधी करणार नाही.